नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज भोरकरांचं एक आगळंवेगळं मैदान पार पडते, ज्या मैदानाचं नाव असणार आहे दिलदार केसरी. दिलदार केसरी मित्रांनो अ, भोर येथे पार पडते. ओपनचं मैदान असणार आहे आणि या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस असणार आहे एकावन्न हजार रुपये. तर मित्रांनो, या मैदानात आता आपल्याला मोठमोठी महारथी पाहायला मिळतेच, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील. मग मित्रांनो, आपल्यासारखे आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, आज तेजा या मैदानामध्ये दिसणार नाही. तेजा एका अ, मैदानामध्ये दिसणार आहे. तर ते मैदान कोणतं आणि त्याचा फिक्स पायरा कोणता याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे येत आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, हे दिलदार केसरी भोरखांचं मैदान तुम्ही एस टी सी लाईव्हला पाहू शकता. अ, या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, लवकरच घेऊन येत आहे तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.